मी पहिल्या वेळेस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अपक्ष म्हणून तुम्ही मला सगळ्यांनी एक निवडून गेलो पाच वर्ष कलेक्टर पडतात सेवेची एक मला संधी मिळाली आणि ते संधीच मी सोनं केलं मी असं सोनं केलं पाच वर्ष मदन बापू विसरणार नाही अजून दहा वीस वर्ष पाच वर्षी चांगली सेवा केली मी तुमची पुन्हा तुम्ही मला संधी दिली आणि दुसरी संधी देत असताना धनशक्ती विरुद्ध हा गरीब मदन बाप्पा आपणा चाई पाजत नाही जर कोण तुम्ही निवडून दिलं चौथा तर आपल्याला नको होता म्हणून त्याचे परिणाम लागत काही अडचणी थोडे दिवस राहिले आता आमदार आमदार आहेत आपण बघू सांगायचं पाच वर्ष मी प्रामाणिक सेवा केली तुमची पहिल्या वेळा दुसऱ्या पंचवर्षीकडे मी प्रामाणिक तुमच्या सगळ्यांच्या सेवा केली शेवेत कुठेच कमी पडलो नाही कोणाचे सुख दुःख काही असेल असे आवाजात मी आलो मान सन्मान हा मान त्याची अपेक्षा पण नव्हती पण हे काही जे व्हॉट्सअप फेसबुक ला टाकताय आमचा बाले किल्ला शिवसेनेचा बाले किल्ला तुमच्या बापाचा बाले किल्ला <स्थाँगा> आहे बाले किल्ल्यासाठी दंगलग्रस्त भागातले सगळे लोक आहेत आपण ज्या वेळेस आपली हक्क झाली नव्हती आपल्याला प्यायला पाणी नव्हतं रस्ते नव्हते तेव्हा तुम्ही कुठे गेले होते आता मताची भीक मागतात आणि गायकवाड बंदी मध्ये वेळशाही उठतात आपण जे करतो ना, ना? आम्ही परिवाराचा विचार करत नाही लोक भाऊ जनसेवेसाठी सदैव तत्पर असतो म्हणजे मी सांगायची गरज तुम्ही सगळ्यात वेळाने बघता कोणाचंही काही अडचण छोटे छोटे भानगडी झालं तरी मी येतो काही घर आहे का मला मला परिवार नाही का मला संसार नाही का पण आम्ही दोघांनी दोघा भवानी बिडा उत्साला आहे जनसेवेचा आमची परिस्थिती काही नव्हती खूप हालायकीची परिस्थिती होती आबांनी या राजकीय सामाजिक सेवा त्याच्यामध्ये खूप नाव कमवलं आणि त्याच्यात आमचं नाव झालं मी आबांच्या पवारात घेऊन तुमच्या सोबत आले मला तुझे आठ दिवसापासून विचार केला सभा घ्यायची आणि बोलायचं शिवडे पूर्ण बोलतात मी गावी तस मी काय तो काही बोलायला लागला काही बरबाळ करतात काहीकड झोप लागणार नाही तुझी शोक उडू दिली आम्ही तुझी झोप उडली म्हणून तू काही बरबाळ करायला लागला साडेतीन आता आमचा कार्यकार संपलेला आहे साडेतीन वर्ष झाले अडीच वर्ष झाली कार्यकार संपलाय मागच्या पंचवार्षिकला यांच्यासाठी मी तुमच्या पाया पडायला आलो तो आलो नाही तुम्ही त्यावेळेस म्हटले होते बापू खरं मतदान द्यायचं का याला बोलले होतात पाच वर्ष या माणसाने एक शब्दाने आम्हाला आम्हाला तिघ नगरसेवकांना विचारलं नाही एक नगरसेवक डोक्यावर बसून फेरवला त्याचे परिणाम भोग आता भोगावीच लागते

आता आमच्या पक्षाचा वरिष्ठ नेत्यांना फोन करता यांना थांबवा यांना थांबवा कोणाच्या थांबणार नाही बंडू झाल्याशिवाय साधताच पाहिजे तरच आपण सगळे व्यवस्थितपणे गुंडगिरी की माजवलेली यांनी काय करित्रपटाची काय कंडिशन आहे आपली सध्याच्या परिस्थितीला काय काही शब्द मी बोलू शकत नाही म्हणजे बाय भेटीला कसं घेऊन कसं काय काय करतात मला पुरे तर मी जातो पोलीस स्टेशन गोष्टी कोणामुळे <laughs> बोलताना लाज वाटत नाही यांना काय बोलतात कोणाबद्दल करोना काळामध्ये टाळूरची लोणी करोना काळामध्ये काय नाही आहे सांगा तुम्ही आमच्या जीवाची परवा केली का आम्ही आम्हाला संसार नाही का

तो चौथा आम्हाला नको असता म्हणून तुला तू आमच्या का तुम्ही वारंवार एकच विषय घेतात गुटका जुगा तुम्ही काय काय धंदे करतात लोकांना माहित नाही का सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही मला दोन पंचे शिकला तुमचा आशीर्वाद होता दोघे वर्ष मी निवडून आलो माझे गुरु म्हणजे भाऊ बी एक म्हणजे माझे गुरु बी त्यांच्या सुपुरी त्यांच्या कामाची पद्धत बघून बघून मी काय आणखी माणूस आहे दावी नाकार मला काही कळत नाही पण त्याचं बघून बघून मी शिकलो पण तुमच्या सगळ्यांच्या शिवाय मी चांगले काम केले आणि पुण्याचं काम मी जर काही केलं असेल माझ्या आयुष्यात या दहा वर्षात तर कलेक्तर फट्ट्याला पाणी दिलं हे यांच्याकडे कोणाच <स्थाँगा> करून झालं नसतं सगळ्या लाईन चालू केल्या घरोघरी जाऊन सांगितले पैसे नसतील चालेल हरकत नाही तुम्ही टाका लोकांनी पाणीपट्टी भरली नाही एकही अधिकारी तुमच्या घरापर्यंत आला का का दिला सगळ्याच मोठं पुण्याचं काम केले आणि ते पुण्य आम्हाला कामात कामात येते टाळूवरची लोणी खाणारे अरे आम्ही टाळूवरची लोणी खाणार नाही आम्ही कष्ट करणारे या सारखं हरवण असं नाही खा तुझ्या एखाद्या सभेत बोलून दाखव अुला उत्तर देतो तुझ्यासाठी पाय पडलोय मला मागचे लोक बोलले म्हणे बाप्पू तुझ्या इलेक्शन एवढं आलो नाही यांच्यासाठी काय पाय पडतो घर जायला मतदान द्यायचं का आणि तो आमची लाईकी करतो तुझ्या मुलाने कबूल केलं होतं माझा मामा का पडला म्हणे बाप्पू मला असं समज एक घर नाही तुम्हाला बाप्पू तु� कोणी म्हणत नाही कोणी पाणी घे कोणी चहा घे तू घातली अरे आमचं नाना नाना नावाच्या आम्ही खर्च केला मी जर पुण्याचं काम केलंय तर सगळे म्हणून आपलं एक पुण्याचं काम करायचंय पाणी हे पुण्याच काम आहे ना माझ्या आयुष्यात मी सगळ्यात पुण्याचं काम हे समजतो की कलेक्टर पट्ट्यात पाण्याचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि तो परमेश्वराच्या कृपेने आपण ते केलेलं आहे पुण्याचं काम आहे ना एक पुण्याचं काम आपल्याला करायचं का पापचं वाटे घरी व्हायचं पुण्याचं काम करायचं ना तर बंडू काय माझ्या माय माऊली नो सगळ्यांना मी बोलत नाही तर नाश्त्या प्रमुख सोन्यांनी मला बोलायला लावलं ना दहा वर्षानंतर मी पहिल्यांदा बोलतो तुमच्या सगळ्यांच्या समोर माझ्या बोलण्या चुकी झाल्या असेल तर मला माफ करा तर मी सगळ्यांना विनंती करतो माझ्या माय माउलीं सगळ्यांना कि काही करून अजून तेवीस तारखेच्या निकालामध्ये कलेक्टर पट्टा आपला प्रभाग क्रमांका अकरा बंदू काकाला लीड पाहिजे जर बंदू काकाला तुम्ही लीड दिला तर मी पुढच्या नगरसेवकाच्या फॉर्म भरेल

बसून काकांना मी एकशे अठ्ठावीस काकांना आम्हा मागे बसते मी फोन मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द सांगतो